रावरी शहरामध्ये आज सकाळपासून आपली उस्फूर्त रॅली सुरू आहे एकंदरीत मतदारांमध्ये काय प्रतिसाद आहे तर राऊरी शहरामध्ये आजपासूनच मी रॅली सुरू केली पाच दिवसापासून माझे चरेज वाशिले आणि माझी आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी राऊरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात आणि आज जर स्त्री माझ्या सांगायचं जर म्हणलं तर राजे बहुजी शेखे असतील आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी साहेब असतील आपल्या शहराचे अध्यक्ष साहेब असतील आणि दादासाहेबजी सोनोळे साहेब असतील आणि सर्व आजीबा आपले गावसाहेबी तनपुरे असतील आणि अर्थाचे अध्यक्ष सुरेशरावजी बांधकरातल्या या सगळ्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने गेरी पेळाली आणि मतदारसंघाबरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळणार महिला परंतु महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं पण काही लोक दबाव खाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं तर मी पाहतो राऊ शहरातल्या कुठल्याही मोबा तरुण मुलांनी आपण मुलींनी असेल जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं त्याला लगेचच धमकी दिली जाते दमदाकी दिली जाते एक तरुणाने तर रामाचा आता मला वाटतं स्टेटमेंट ठेवला होता नगरपालिकेमध्ये तो डेलिव्हिजन्सवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं काल चार दिवसापूर्वी पाहिलं मी ठेवलं मग आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेने जे तुम्ही जनजागरूणची मिटिंग आयोजित केली होती ती मिटिंगसुद्धा या गुंडशाही दादागिरीकर राहण्याने राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील मी मिटिंगसुद्धा उधळून देण्याचं काम केलं म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही वाटत नाही त्यांना इतरांचे मतं घ्यायचे त्यामुळं यांना या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही आपण सांगितलं का का साहेब तुमची कोण हरगाळची यादी वाचवली जाते हे जे काय गुन्हे होते हे राजकीय हेतूने माजूनही काही झालेले येतं आणि हे जे काय नेते येतं ते सुद्धा खोटे नाटे माझ्यावरूनही जा दाखल केलेत परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला अडचण सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही आता त्यांना दुसऱ्या कुठल्या प्रकारचे काय मुद्दा नाही आता राज्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या निवडणुका करतात विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला लो वेगवेगळ्या आंदोलनाच्या असतील मोर्चाच्या असतील कधी कधी आपण मुळात आम्ही पाणी सोडलं आहे त्याचेसुद्धा गुन्हे आमदार दाखल झालेले आहेत तेव्हा असा काही कुठल्या प्रकारचं विशेष नाही नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर खडी तालुका इथं प्रत्यक्षात जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतो खरे गुंडशाही करणारे कोण येतं दादागिरी कोण करणार येतं आता याची ये लवकरच त्याच्या त्याचा खोल खोल मी करण्याचं काम नंतर निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या, विश्वा या निमित्ताने देतो